शिरूर शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे येणारी जयंती गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात आल्याची माहिती कार्यक्रमाचे संयोजक व माजी नगरसेवक तथा शिवसेना शहर प्रमुख संजय देशमुख यांनी दिली. यावेळी जैन समाजातील आदरणीय तीर्थकर आनंद ऋषीजी महाराज यांची पुण्यतिथी आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी असल्याने त्यांच्याही प्रतिमेचे पूजन करत व पुष्प प्रदान करत त्यांचीही जयंती यावेळी साजरी करण्यात आली. या दोन्ही महापुरुषांच्या जयंती कार्यक्रमासाठी शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मराठा सेवा संघाचे नामदेव घावटे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष पोपट शेलार, शहराध्यक्ष संजय देशमुख, माजी उपसभापती विश्वास ढमढेरे, निलेश खाबिया, दादाभाऊ वाखारे, रवींद्र ढोबळे, निलेश पवार, सागर नरवडे, अमोल चव्हाण, किरण बनकर, श्यामकांत वरपे, रोशन बाफना तसेच शिवसेना उबाठा गटाचे शैलजा दुर्गे, खुशाल गाडे, रमेश पवार, संतोष पवार, सुनील चौधरी, माणिक गव्हाणे, पप्पू गव्हाणे, रवींद्र खांडरे, हितेश शहा, महादेव कडाळे, राजेंद्र चोपडा, पोपट ढवळे व काँग्रेसचे रामदास नाना थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
छत्रपती शिवरायांची तीनशे नव्वदावी जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिरूर शहरातील आणि शिरूर तालुक्यातील शिवप्रेमी जनता या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवर सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी मी सकाळी नऊ वाजता तरी गडावरून या ठिकाणी महाज्योत आली होती आणि त्यानंतर शिवरायांचं पूजन करून या ठिकाणी आता अकरा वाजता अभिवादनाचा कार्यक्रम हा होत आहे. आपणा सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा छत्रपतींनी जी काही आपल्याला दिशा आणि मार्ग दाखवलाय त्या मार्गानुसार इथून पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गक्रमण करायचंय. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रावरती कशा प्रकारे दिल्लीचा बादशाह हा चाल करून आला होता आणि त्यांनी केलेली चाल आणि महाराष्ट्रात पाडलेली फूट इथून पुढच्या काळामध्ये आपणाला या सर्वांना मूठ माती देऊन पुन्हा एकदा शिवरायांचा भगवा हा डौलानं या ठिकाणी महाराष्ट्रावरती फडकवायचा आहे. आणि त्या निमित्तानं आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की इथून पुढच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी खासदार अमोलजी कोल्हे आणि आमदार अशोक बापू पवार यांच्या नेतृत्वाखाली शिरूर लोकसभेचा आणि शिरूर हवेली विधानसभेचा भगवा ध्वज हा कायम डौलानं फडकला पाहिजे अशा प्रकारची शुभकामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या
निमित्तानं स्वागत करतो. स्वागत करत असताना या ठिकाणी संजू असतील, नेतृत्व या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलंय. आणि खऱ्या अर्थानं मित्रांनो, स्त्री शक्तीचा आदर असेल, या ठिकाणी शेतकरी असेल, या सगळ्या गोष्टी महाराजांकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतात. आणि शेवटी महाराजांनी लिहिलेला केलेला इतिहास हा मित्रांनो हा अगदी काही पाठांतरासाठी नाहीये, पण महाराजांचा इतिहास वाचनातनं आपण आत्मसात केला पाहिजे, ही खरी आजच्या काळाची गरज आहे.
पंतप्रांत आणि भाषांच्या भूमिपुत्रांना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती करणारे जागतिक कीर्तीचे कर्तृत्ववान राजे शिवछत्रपतींच्या तिथीनुसार असणाऱ्या शिवजयंती सोहळ्याच्या निमित्तानं आत्ताच ज्यांच्या शुभ हस्ते हा अभिवादन सोहळा संपन्न झाला, ते शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार अशोक बापू पवार. संजू भाऊंनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मांडत असताना दिल्लीपासून सद्यस्थितीपर्यंत असणाऱ्या गोष्टीचा ज्या जो उहापोह थो-, थोडक्या शब्दामध्ये केला आणि ती वस्तुस्थिती आहे. आमदार साहेब छत्रपती शिवाजी महाराजांसारखं आपल्याला राहता जरी नाही आलं, परंतु त्यांची काही ठळक वैशिष्ट्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन शेतकऱ्यांना त्यांना मदत केली आणि खरं तर स्त्री शक्तीचा मान सन्मान केला आणि छत्रपती शिवाजी महाराज मितहारी होते, आरोग्याला प्राधान्य.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी ठाकरे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र कुटुंब प्रमुख शिवसेना पक्षप्रमुख आदित्यजी ठाकरे. आज छत्रपती शिवाजींची जयंती, तिथीप्रमाणे ही जयंती साजरी होत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये देशभरामध्ये अतिशय उत्साहाने ही जयंती साजरी केली जाते, साजरी होते. त्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही ज्याप्रमाणे आधी लग्न कोंढाण्याचं त्याप्रमाणे निश्चित या निवडणुकीमध्ये तानाजी मालुसरे आणि सूर्याजी यांच्यासारखी लढाई आम्ही खेळू आणि हा पुन्हा एकदा गड महाविकास आघाडीच्या ताब्यात देऊ. एवढंच ह्या शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित बंधू भगिनी पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून शिरूर शहरामध्ये शिवजयंतीचा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरातले आमचे सहकारी मित्र पोपटराव शेलार असतील किंवा शिरूर शहराचे शहरातले आमचे तरुण युवा नेते संजयजी देशमुख असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, शिवजयंतीचा एक मोठा भव्य दिव्य कार्यक्रम साजरा करत असतात. जगामध्ये एक आगळा वेगळा राजा म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं, ज्यांचा इतिहास आपण तपासतो, त्यावेळेला छत्रपती शिवरायासारखा दुसरा कोणीही राजा या जगामध्ये त्या तोडीचा दिसत नाही असं आपल्या सगळ्यांना वाटत असतं. वयाच्या पन्नास वयाच्या आतमध्ये त्यांनी जो भीम पराक्रम केलेला आहे, म्हणजे अष्टपैलू नेतृत्व कसा असावा हे शिवरायांच्या रूपानं तुम्ही आपण पाहतोय. वागणूक असेल सर्वसामान्याला, अठरा पगड जातीला बरोबर घेऊन जाण्याचा विषय असेल, किंवा पूर्वीच्या काळात जी एक मंत्रिमंडळाची संकल्पना होती त्या काळात शिवरायांनी ती सुरू केली. हे किती अद्वितीय काम, किती दूरची दृष्टी आपल्या महाराजांना होती. आणि म्हणून शिवजयंतीचा उत्सव हा आता नुसत्या महाराष्ट्रात नाही, देशात, देशाच्या पलीकडे आपले भारतीय अनेक लोक परदेशात आहेत, तिथेही शिवजयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. इथं संजयजी देशमुख गेले अनेक वर्षापासून हा शिवजयंतीचा कार्यक्रम मोठ्या दिमागदार पद्धतीनं साजरा करत असतात. अनेक कडवा शिवसैनिक कसा असतो हे पोपटराव शेलार, संजय देशमुख आणि त्यांच्या सहकार्याकडे पाहिलं जातं. एकनिष्ठ कसं राहावं त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, यांचा खरा शिवसैनिकाची व्याख्या ह्या दोघांच्याकडे पाहिलं आपल्याला लक्षात येते. परंतु ज्या लोकांनी आपल्याला काही दिलंय, आशीर्वाद दिलेत, प्रेम दिलंय, ते आपण जोपासलं पाहिजे आणि ते निश्चितपणे इथल्या आमचा सर्व शिवसैनिक जोपासतोय. मी मनापासून त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करेन. आपल्या लोकसभेचे उमेदवार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, आपल्याला माहिती की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अनेक देशामध्ये ज्यांनी पोचवला, अनेक लोकांच्यापर्यंत, सामान्यांच्यापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोचवला, ते आपले आताचे लोकसभेचे उमेदवार आहे. आणि म्हणून एक आगळं वेगळं काम करणारा हा नेता, त्याला आदरणीय शरदरावजी पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील किंवा आदरणीय नानाजी पटोले साहेब असतील, यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद लाभलेले आहेत. आणि इथला आमचा शिवसैनिक ही सगळी मिळून चांगलं काम या परिसरात त्यांच्या पद्धतीनं करत आहेत. मी मनापासून या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज एक हजार आठ यांची पुण्यतिथी, आज तोच पुण्यतिथीचा दिवस, मी त्यांनाही नमन करतो. आपला सगळ्यांचा आवडता राजा छत्रपती शिवराया यांनाही नमन करतो आणि त्यांनी दिलेला आदर्श तुम्ही आम्ही सगळ्या उद्याच्या तरुण पिढी पुढे राबवू अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आभार नगरसेवक.